आज बुलढाण्यात वैद्यकीय क्षेत्रात करिअर करणाऱ्या विद्यार्थी वर्गाला वैद्यकीय महाविद्यालय नसल्यामुळे यापासून वंचित राहावे लागत होते. आज मुंबई, पुणे आणि नागपूर यासारख्या शहरांमध्ये वैद्यकीय शिक्षण घेण्याचे ठरवले तरी कॉलेज फी, मेस आणि राहण्याच्या बाबींवर मोठी रक्कम खर्च करावी लागत होती. त्यामुळे सर्वसामान्य विद्यार्थी योग्यता असून सुद्धा याकडे न जाता दुसरा पर्याय नाईलाजाने निवडत होते. हीच बाब ओळखून बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्यातच वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी प्रयत्न केले आणि अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश सुद्धा आले. आज त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे विद्यार्थ्यांना वैद्यकीय क्षेत्रातील उच्च शिक्षण मिळावे या हेतूने केंद्र सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यासाठी 100 विद्यार्थी क्षमता असलेले वैद्यकीय महाविद्यालयास नॅशनल मेडिकल कौन्सिलने मान्यता देऊन मंजूर केले. तसेच येणाऱ्या 2024-25 या सत्रामध्ये हे वैद्यकीय महाविद्यालय सुरू होणार आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार 26 एप्रिल 2024, वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.